Radio Deogiri प्रस्तुत डॉक्टर सुनील विभूते लिखित अजब शास्त्रज्ञांच्या गजब कहाण्या. आज ऐकूया Albert Einstein यांच्या विसरभोळेपणाचा एक मजेशीर किस्सा. Albert Einstein यांच्या स्वभावाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा विसरभोळेपणा. ते त्यांच्या विचारात इतके गर्क असतात की त्यांना आजूबाजूचे भान नसते. एकदा ते सहज फिरायला निघाले. फिरत असताना अचानक पाऊस आला. पावसात भिजू नये म्हणून त्यांनी ठरवलं की आपण रेनकोट घेऊया. दुकानात गेले, अनेक रेनकोट बघितले. त्यातून एक रेनकोट त्यांना पसंत पडला. काउंटरवर गेले ते तो रेनकोट घेऊन आणि दुकानदाराला पाकिटातून काढून पैसे दिले. पण पैसे देत असताना त्यांच्या मनात सतत संशोधनाचा विचार सुरूच होता आणि त्यामुळे त्यांनी फक्त पैसे दिले आणि रेनकोट त्या टेबलवर विसरून आले. दुकानातून बाहेर पडले आणि चालायला लागले. इकडे दुकानदार खुश झाला की आपल्याला फुकट फाकटचे पैसे मिळून गेले. Albert Einstein रोडनी जात असताना पाऊस थांबला आणि त्यांनी विचार केला की आता पाऊस थांबला, आपण रेनकोट काढूया. रेनकोट काढायचा म्हणून ते हात लावला तर त्यांना लक्षात आलं की ते रेनकोट तिथेच विसरून आलेत, म्हणून ते परत दुकानाकडे फिरले. इकडे खुश झालेल्या दुकानदाराचा आनंद क्षणिकच राहिला. त्यांनी अल्बर्ट आईन्स्टाईनला येताना बघितलं. त्याच्या लक्षात आलं, बहुतेक यांना रेनकोट विसरल्याचं लक्षात आलंय. त्यावर Albert Einstein आले आणि म्हणाले, का रे, फक्त पैसेच घेतले, रेनकोट दे माझा. त्यावर दुकानदारांनी त्यांना विचारलं की तुम्हाला तर काही लक्षात राहत नाही, मग रेनकोट विसरले हे कसं लक्षात आलं? त्यावर आईन्स्टाईन त्याला म्हणाले की अरे, पाऊस थांबला म्हणून मी रेनकोट काढू म्हणालो तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी तुझ्या दुकानातच रेनकोट विसरलोय. आणि काय, काहीही न बोलता दुकानदाराला तो रेनकोट त्यांना निमूटपणे द्यावा लागला. आईन्स्टाईन रेनकोट घेऊन घरी निघाले, पण इकडे दुकानदार पावसाला दोष देऊ लागला, कारण त्याला मिळालेले फुकट फाकटचे पैसे त्याच्या हातातून गेले आणि आईन्स्टाईनला रेनकोट त्याला द्यावा लागला.
चीन टपाक डमडम.
असा हा अल्बर्ट आईन्स्टाईनचा मजेशीर किस्सा. Radio Deogiri प्रस्तुत डॉक्टर सुनील विभूते लिखित अजब शास्त्रज्ञांच्या गजब कहाण्या.